सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे लेणी, लेणी विहार निर्मिती संबंधित. लेणी विहार भिक्खू निवास, भिक्खूंना व निर्मात्यांना तथागत भगवान बुद्धांचे विधान, सूचना व इतिहास, शिलालेखांची सामग्री, लिपिशैली, शिलालेखांचे कॅलिग्राफी आणि लेण्यांची स्थापत्यशैली अशा विविध पद्धतींचा वापर करून लेण्यांचे डेटिंग साध्य केले. परंतु शब्दांची कालगणना करण्यासाठी अशी कुठलीही प्रणाली अस्तित्वात नाही. त्याकरता भक्कम आधारभूत पुराव्यानिशी हे सिद्ध करावे लागते. म्हणून आज आपण लेणी या शब्दाची ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. लेणी स्थापत्य शिल्पकलेने अलंकृत व शिलालेखाने ऐतिहासिक पुराव्यांची साक्ष देणाऱ्या मानवनिर्मित निवासाला इतिहास तज्ज्ञ, भाषाचार्य, पुरातत्वविद हे लेणींना गुंफा म्हणतात. हा हिंदी भाषिक शब्द असून याच गुहेला गुंफा देखील म्हणतात. समजण्यासाठी हिंदी भाषिक प्रदेशात राहणाऱ्या बांधवांना आकलनास पर्यायी शब्द ठीक आहे, परंतु गुहा आणि गुंफा या नैसर्गिक वातावरणात तयार झालेल्या. बाकी लेणी या शब्दाला बुद्धकाळापासून लाभलेला इतिहास आहे. लेन हा शब्द संस्कृत लयन गृह यावरून आला असावा असे बऱ्याच अभ्यासकांचे मत आहे, परंतु ते चुकीचे असून अनावधानाने अथवा अज्ञानाने चुकीचे सांगितले जाते. लेणी हा मूळ पाली शब्द असून संस्कृत भाषेच्या आधीचा आहे. याचे ग्रंथीय पुरावे आपणास मिळते. प्राचीन ग्रंथीय प्रमाण लेणी संबंधित उल्लेख सर्वप्रथम पुस्तकीय पुरावा पाली त्रिपिटकातील विनय पिटकामधील सेना सनखन धकम विहारानुजानानम मध्ये आढळतो. अष्टकथा संक्षिप्त मध्ये तथागत भगवान बुद्धांनी विहाराची आज्ञा दिली. आता तुम्हास जे योग्य असेल वाटेल ते विहार निर्माण करावेत. तदनंतर श्रेष्ठीने साठ विहार निर्माण केलेत व बुद्ध प्रमुख भिक्खू संघास भोजनदान केल्यानंतर चार दिशातील संघास विहारदान केले. भगवंतांनी दानानुमोदन करीत श्रेष्ठीला धम्मोपदेश केला.
शिलालेखीय प्रमाण. आपण लेणी या शब्दप्रयोगाचे शिलालेखीय पुरावे पाहता पाली त्रिपिटकातील वर्णनावरून लक्षात येईल की लेणी हा शब्दप्रयोग निवास या अर्थाने आला आहे. कालांतराने डोंगर दऱ्यात जेव्हा सुंदर निवासाचे निर्माणाच्या कालखंडात फक्त दगडी कोरीव लेणी हा शब्दप्रयोग प्रचलित झालेला असल्याने महाराष्ट्रातील बऱ्याच लेणी शिलालेखात लेन, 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 लेनम, लेनस, लेनान, नंतरच्या कालखंडात लयन व लेनिश इत्यादी शब्दांचा उल्लेख आढळतो. तो पुढील प्रमाणे: कन्हेरी कन्नसेले महाराज महाविहार लेणी क्रमांक एकवीस, बावीस, सव्वीस, बत्तीस, एकोणचाळीस, पन्नास, चोपन्न, एकोणसाठ, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि एकशे एक. दोन कार्ले वारलुक लेणी क्रमांक आठ. तीन कराड लेणी. चार कुडा लेणी क्रमांक तीन, सात, दहा, तेरा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, तेवीस, चोवीस. क्रमांक पाच कोल लेणी. कोल लेणी क्रमांक तीन व चार. क्रमांक सहा गंधारपाले लेणी क्रमांक आठ व सत्तावीस. क्रमांक सात शिवनेरी लेणी क्रमांक सत्तावीस व सदोतीस. क्रमांक आठ कपिचित लेणी. क्रमांक नऊ नाशिक त्रिरश्मी लेणी क्रमांक तीन, सहा, आठ, दहा, अकरा, बारा, सतरा, दहा
भाजे लेणी.
अकरा शेलारवाडी लेणी क्रमांक आठ इत्यादी. आचार्य बुद्धघोष यांनी इसवी सन पाचव्या शतकात विभंग या पाली ग्रंथावर संमोह विनोदनी हा टीका ग्रंथ लिहिला. त्यात लेणी आणि गुहा यांच्या व्याख्येचे लिखाण केले आहे. पुढील काळात मात्र सुंदर दगडी कोरीव कक्षांनाच लेणी संबोधले जाऊ लागलेत. याचे उदाहरण संदर्भ इतर भाषेत शब्दकोशात मिळतात. संदर्भाकरता आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित रायटिंग अँड स्पीचेस खंड क्रमांक सोळा पाली भाषा व्याकरण व शब्दकोश इथे लेणी संबंधित दगडी कोरीव कक्ष लेणं, the rock cavern, a cave, retreat, refuge, nirvana ते लयन हा प्रवास आढळतो. सदर लेखात आपले पूर्वज या मानव निर्मित अतिशय कलाकुसरीने सुंदर कलाकृतीने नटलेल्या कोरीव वास्तूंना लेणी का म्हणायचे याचे विश्लेषण अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे. प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपले पूर्वज या मानवनिर्मित अतिशय कलाकुसरीने सुंदर कलाकृतीने नटलेल्या कोरीव वास्तूंना लेणी का म्हणायचे?
याची विश्लेषणात्मक अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे. प्रेक्षकांचा आग्रह असेल तर पुढील भागात लेणी निर्मिती व त्यांचे प्रमाण, स्थापत्य इत्यादी बाबत व्हिडिओ उपलब्ध होतील. भिक्खू संघाला क्षमा याचना. एक आख्यायिका अशी आहे की गृहस्थाने विनयपिटकाचे विवेचन करू नये, परंतु एक लेणी अभ्यासक म्हणून इतरांना लेण्यांचा प्राचीन इतिहास माहीत व्हावा या उदात्त हेतूने सदर विनयपिटकातील वचनांचा भावार्थ विवेचन उल्लेख केलेला आहे. भगवंतांच्या शील व विनया विरुद्ध आचरण केलेले असेल तर बुद्ध मला, धम्म मला, संघ मला क्षमा करो, क्षमा करो, क्षमा करो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.